आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या बाबत चेतावणी देणारं चुकीचं वक्तव्य केल्यानं ख्रिस्ती बांधवांसह सामाजिक संघटनेचा मोर्चा जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीनं जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. महात्मा गांधी चौकातून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. ख्रिस्ती समाजाच्या वतीनं गोपीचंद पडळकर यांचे आमदार पद रद्द करावं, त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी, गोपीचंद पडळकर यांना शासनानं आवर घालावा, पालक पास्टर ब्रदर यांना संरक्षण देण्यात यावं. यापुढे हिवाळी अधिवेशनावर मोर्चा नेणार आहोत, याबाबत देखील यावेळी सांगण्यात आलं. त्यामध्ये न्याय मिळण्यासाठी आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये मुंबई येथे मोर्चा नेणार आहोत, जंतर मंतर दिल्ली येथे मोठ्या संख्येनं मोर्चा नेणार आहोत. ऋतुजाताई यांनी आत्महत्या केली, त्याची सीबीआय चौकशी करण्यात यावी. यामध्ये जर पालक दोषी असतील तर त्यांनाही शिक्षा झालीच पाहिजे. जो कोणी दोषी असेल त्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी. ऋतुजाताईंच्या जाण्यामागं संपूर्ण ख्रिस्ती समाज दुःखी झाला असून त्या परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि या परिवाराच्या दुःखात सामील आहोत. डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेमध्ये तरतूद केली की ख्रिस्ती धर्माची सुवार्ता करण्याचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, येशू ख्रिस्तांना समजून घ्या आणि आम्ही धर्मांतर करत नाही तर केलंही नाही. येशूनं जगाला जीवन बदलण्याचा मार्ग सांगितला, धर्म बदलण्याचा नाही. यासाठी गोपीचंद पडळकर यांनी येशू ख्रिस्ताला समजून घ्यावं. आमदार पडळकर यांना शासनानं आवर घालावा, आमदार पडळकर यांना शासनानं आवर घालावा. ते बेताल वक्तव्य करत आहे, हे थांबावं. उपासना मंदिरात आम्हाला संरक्षण मिळण्यात यावं, अशा मागण्या यावेळी निवेदनावर करण्यात आल्या. निवेदन जिल्हाधिकारी जालना यांना देण्यात आलं. यावेळी सकल ख्रिश्चन बांधवांसह भारतीय दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष भाई दीपक केदार आणि कार्यकर्त्यांसह उपस्थित होते. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर शांततेत आंदोलन करून त्यानंतर दिल्ली येथे संसद भवनावर जंतर मंतर येथे आम्ही आंदोलन छेडणार आहोत, असं यावेळी ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं सांगण्यात आलं. ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा उन्नती, जालना.